नमस्कार मित्रांनो, Dr. Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत कांचन किरण भुजंगे हे कुटुंब आहे. यांना 11 वर्षांनंतर 2 जुळे मुले झाले. हा जो त्यांचा प्रवास होता अपत्य नसल्यापासून ते अपत्य प्राप्तीपर्यंत हा कसा झाला आपण त्यांच्या शब्दात जाणून घेऊ. मॅडम, दादा, आपलं नाव पत्ता सांगा.
किरण भजंगे, हसूल, आनंदराम हसूल.
हरसूल.
हा.
अच्छा, तुम्हाला हॉस्पिटलची माहिती कशी कळली होती?
हे.
मॅडम, माहिती कशी कळली तुम्हाला हॉस्पिटलची?
आम्हाला आमच्या सासऱ्यांनी सांगितलं होतं.
बरं.
त्यांच्या मित्रांनी.
त्यांना पण कोणी सांगितलं, मित्रांनी सांगितलं, सासऱ्यांना त्यांच्या मित्रांनी सांगितलं, म्हणजे पाहुणे मार्फतच आलेले
हा. हा. हो. हा, पाहुण्यामार्फतच सांगितलं.
ताई, अच्छा
म्हणजे खूप जणांकडे दाखवलं तर
ताई, तुम्हाला कसं वाटलं? 11 वर्ष तुम्ही आई झालात, 2 मुलं झाले, तुम्हाला कसं वाटलं?
चांगलं पूर्ण आई सासू नाही राहिली आमची.
काही होत नाही, हे आनंद आशीर्वाद तुमचे.
ठीक आहे, आनंदाचे अश्रू आज आनंद केला पाहिजे.
त्यांचा तुम्हाला आशीर्वाद भेटला. ते दिवस कसे होते ज्यावेळेस तुम्ही आई नव्हतात, कसं वाटत होतं?
चांगलं नव्हतं वाटत, लेकरं झाल्यावर चांगलं वाटलं.
दुःख होतं. आता घरामध्ये पूर्ण आनंद आहे.
हा, मग सासू नाही आहे ना.
त्यांचा
किती वर्षांनी झालं तुला?
11 वर्षानंतर. सासरे वयस्कर आहे ना.
बर मॅडम, तुम्ही
त्या पेशंटची आर्थिक स्थिती खूपच नाजूक असतानाही 11 वर्षापर्यंत ते पेशंट थांबले होते, कारण परिस्थिती नाजूक होती आणि इलाजही करू शकत नव्हते. मिस्टरांचा थोडासा प्रॉब्लेम असल्या कारणानेही सुद्धा ही ट्रीटमेंट होत नव्हती. पण त्यांना कोणामार्फत म्हणजे त्यांच्या सासऱ्यांच्या मित्रामार्फत ही माहिती भेटली की तुम्ही मी अँड मम्मी हॉस्पिटलला जा, तिथं Dr. Yogesh Shinde सरांशी भेट घाला आणि त्यांच्याशी संपर्क करा. ज्यावेळेस त्यांनी Dr. Yogesh Shinde सरांशी भेट घेतली त्यावेळेस त्यांना एक नवीनच एक आशा निर्माण झाली, बरोबर आहे की नाही ताई, है ना, की ट्रीटमेंट करण्याची वगैरे. आणि ह्या पेशंटची आपण योग्य ती ट्रीटमेंट सरांनी देऊन आज त्यांना आई बाबा बनवलेला आहे.
ठीक आहे. शेवटी मित्रांनो, मी आणि मी परिवाराच्या वतीने या कुटुंबाला शुभेच्छा देतो. त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. एक.